महाविकास आघाडीचे उरण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार मनोहर भोईर यांच्या प्रचाराचा चौक परिसरात झंझावात सुरू असून चौक परिसरातील शिवसेनेसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मनोहर भोईर यांच्या प्रचारात दंग असल्याचे पाहावयास मिळत आहे. प्रत्येक घरोघरी जात मशाल चिन्ह पोचवत मनोहर भोईर यांना मतदान करा असे आवाहन सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते करत आहेत. मनोहर भोईर यांच्या प्रचारात सर्व कार्यकर्ते मग्न झाल्याने महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये व पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह संचारला आहे.
सात वाजता, अर्थातच वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जागरूकतेने मतदान करा. तुमच्याकडे मतदान मागायला येतील, सांगतील आता आम्हाला मतदान द्या, सत्ता आपलीच आहे. विश्वास ठेवू नका, विश्वासघातकी लोकांवरती विश्वास ठेवू नका. ज्यांनी उद्धव साहेबांची, ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांची प्रतारणा केली आहे, ज्यांनी गद्दारी केलेली आहे, अशा गद्दारांना तुम्हीच एका मतातून जागा दाखवणार आहात. त्यामुळे मित्रांनो सावध राहा. महाराष्ट्र आपला मराठी माणसाचा महाराष्ट्र आता गुजरातकडे नेण्याचा प्रश्न चाला बाकी आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की गुजरातकडे नेण्याच्या हे कट कारस्थान आपण नक्कीच त्यांचा हाणून पाडा.
माझ्या मते मला एवढं समजतंय की उपऱ्यांना तुम्ही मतदान करण्यापेक्षा आपला स्थानिक अ, जो कार्यकर्ता आहे, स्थानिक जो नेता आहे आपला मनोहर शेठ भोईर, याला तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या अशी मला इच्छा वास- वाटते. आणि खरोखरच तो आपल्याला विचारणार नाही, ते इथले सगळे प्रकल्प तो निवडून दिल्यानंतर सगळे प्रकल्प आपल्या रायगडमधले सुद्धा प्र सगळे प्रक प्रकल्प तो गुजरातला नेईल, ही आ, माझ्या मते तरी आशा आहे की तो खरोखर गुजरातला नेणार. मनोहर शेठ भोईरांनाच आपण प्रचंड मतांनी, बहुमतांनी निवडून द्या असे विनंती करतो आणि मशाल या चिन्हावरती बटन दाबून आपण प्रचंड बहुमतांनी मनोहर शेठ भोईर यांना निवडून द्या.